मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागलीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी चॅनल आपलं सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या रोज वेगवेगळ्या गोष्टी, माहिती अपडेटमध्ये अगदी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. मित्र, आजचा विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेलाच आहे. संतोष देशमुख जे मस्साजोग गावचे सरपंच होते, केज तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील, यांच्या हत्येसाठी आतापर्यंत ज्या पण काही गोष्टी झाल्या त्या आपण सगळ्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा किंवा त्याच्याबद्दल अपडेटेड ज्या माहिती असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला. मित्रांनो, आपल्या कुठल्याही व्हिडिओमधून कोणालाही टार्गेट अथवा कोणालाही काही कुठल्याही प्रकारे नावं ठेवणं किंवा त्याच्याबद्दल वाईट भावना असणं असा कुठलाही विषय नाही आहे. आपला या सगळ्यातून पॉईंट ऑफ व्ह्यू एकच आहे की संतोष देशमुख, जे मयत संतोष देशमुख आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण त्यांनी त्यांच्या बाबतीत जे घडलं ते अत्यंत वाईट घडलेले आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खरंच खूप गावाला अजून पुढे नेण्याचा प्रयत्न केला असता. खूप चांगला माणूस होता आणि असा माणूस गेल्यानंतर खूप वेदना होतात आणि हेच कुठेतरी मनामध्ये असून त्याच्यामुळं यांना ज्या गुन्हेगारांनी हे सगळं केलं, मग ते गुन्हेगार कोणीही असू द्यात, कितीही मोठा बादशाह असू द्या, त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यांना या सगळ्या गोष्टींबद्दल कुठे ना कुठेतरी गिल्ट नव्हे तर त्यांना अशी काही शिक्षा झाली पाहिजे की त्यांना असं कळून चुकलं पाहिजे की आपण ही चूक करून खूप मोठी चूक केली. त्याच्यामुळं या सगळ्या आरोपींना कुठे ना कुठेतरी फाशी झाली पाहिजे किंवा जो काय असेल तो कायदा यांच्या जे काय असेल ते कायद्याद्वारे यांच्या थ्रू झालं पाहिजे. तर मित्रांनो, आज एक अपडेट याच्यामध्ये अशी आलेली आहे की आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये 3 जणांना त्या ठिकाणी पकडलं होतं. त्याच्यामध्ये जयराम चाटे, त्याच्यानंतर प्रतीक घुले, केदार घुले आणि विष्णू चाटे. आज ज्या आरोपींना पकडलं ते विष्णू चाटे. हे कोण आहेत तर हे केज तालुक्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत. यांना कुठे, कसं आणि कशासाठी पकडलं हेच सांगण्यासाठी आपण पुढे पाहणारच आहोत. तर मित्रांनो, याच जे विष्णू चाटे आहेत, हे जे केज तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळं एक राजकारणी माणूस आहे. राजकारणी माणूस असल्यामुळं ज्या पद्धतीनं पोलिसांनी आत्ता एक 2-4 दिवसांपासून जी सूत्र हलवायला चालू केली त्याबद्दल पोलिसांना हँड्सऑफ दिला पाहिजे. जेव्हापासून हे प्रकरण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे गेलं, त्याच्यानंतर त्यांनी जो काही विषय त्या ठिकाणी लावून धरला त्या विषयाला अनुसरून कुठेतरी त्यांनी ज्या पद्धतीने या पोलिसांना सूचना वगैरे दिल्या त्याच्यानंतर हा सगळा विषय व्हायला लागला किंवा या सगळ्या विषयातून या गोष्टी घडायला लागल्या. तर हे 3 आरोपी अगोदरच सापडले होते. आज चौथा आरोपी विष्णू चाटे यांना बीड आणि संभाजीनगरचा जो हायवे आहे त्या हायवेवरती त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या, त्यांना पकडण्यात आलं. 4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस, 10 दिवस हा आरोपी फरारी होते. त्याच्यानंतर आज ते सापडलेले आहेत. आता विष्णू चाटे यांना स्थानिक गुन्हे शाखेनं, ज्या बीडची स्थानिक गुन्हे शाखाचे पथक आहे त्या पथकाने त्यांना अत्यंत फिल्मी स्टाईलनं त्यांना पकडलं. आणि आतापर्यंत सगळ्याच गोष्टी फिल्मी स्टाईलने झाल्यात. अगदी त्यांचा मृत्यूसुद्धा, मर्डरसुद्धा फिल्मी स्टाईलने झालेला आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी सुद्धा याच्यामध्ये कुठेही कसूर कुसूर ठेवलेली नाही. कालपर्यंत पॉलिटिकली प्रेशर होतं का तर होतं, दबाव होतं का तर होता, पण आता पोलीस सुद्धा फ्री माइंडली त्या ठिकाणी काम करायला लागलेत. आणि पोलीस फ्री माइंडली त्याच वेळेस काम करतात ज्यावेळेस त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे प्रेशर नसतं, कुठल्याही प्रकारे राजकारण्यांचा दबाव नसतो. ह्या अशा घटनांमध्ये काय होतं, राजकारण्यांच्याच आपल्याला वळचणीला उभं राहिल्यासारखं पोलिसांना बाजूने सतत उभं राहावं लागतं. त्यामुळे ह्या राजकारण्यांच्या विरोधात जाऊन कुठलीही गोष्ट करता येत नाही. त्यांच्याच जिल्ह्यामध्ये आपल्याला करायचंय म्हणजे पोलिसांना सुद्धा खूप काही गोष्टी त्याग करावा लागतो. खूप किती जरी कडक पोलीस असला तरी त्या ठिकाणी त्यांना या राजकारणासमोर नमावंच लागतं. पण आता मात्र गृहमंत्री राज्याचे आपले फडणवीस साहेब असल्यामुळं त्या ठिकाणी त्या घटनेला किंवा त्या ज्या गोष्टीला वेग आलेला आहे. आता जे काही तपासाची यंत्रणा होती ती आता फास्टमध्ये चाललेली आहे आणि AI म्हणजे AIच्या द्वारे ही सगळी प्रोसेस इथून पुढं त्या आरोपींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं ही सगळी गोष्ट किंवा आतापर्यंत जे काही घडलं ते AIच्या मार्फत आपल्या सर्वांना ते पुढे पाहायला मिळेल किंवा AI मार्फत ती सगळ्या गुन्हेगारांपर्यंत पोहोचता येईल. आता विष्णू चाटे हे सापडले तर मग सुदर्शन घुले हा गुन्हे हे का अजून सापडलेले नाहीत? कारण या सगळ्याचा मेन आरोपी सुदर्शन घुले. सुदर्शन घुले यांच्यापासून हा प्रोसेस सगळे चालू होती. आता ह्यांच्यावरती जो विष्णू चाटेंवरती जो आरोप लावलेला आहे तो हत्येचा कट रचल्याबाबत आणि खंडणीच्या गुन्ह्यातून त्यांच्यावरती आरोप होते. त्याच्यामुळे आता हे दोन गुन्ह्यामध्ये यांना अटक झालेली आहे. आता सुदर्शन घुले हे फक्त सापडण्याचे राहिलेले आहेत आणि सुदर्शन घुले यांना जर यांची चौकशी झाली, CDR आला आणि या सगळ्याचा मग मास्टर माइंड जर वाल्मिक कराड असतील तर वाल्मिक कराडांना अटक होईल किंवा वाल्मिक कराडांपर्यंत हे प्रकरण जाईल. परंतु जर सुदर्शन घुलेंपर्यंतच्या प्रकरणाची बाजू स्पष्ट झाली आणि त्यांनी सगळा गुन्हा स्वतःवरती घेतला तर वाल्मिक कराडांना अटक होणार नाही किंवा वाल्मिक कराडांपर्यंत पोलिसांची पथकं जाणार नाहीत, हे तितकंच सत्य आहे. त्याच्यामुळं आता इथून पुढे आपल्याला बघायचं आहे की आता विष्णू चाटे ह्या महत्त्वाच्या आरोपीला ज्यावेळेस अटक केल्यानंतर बऱ्याच गोष्टी आता समोर येतील, बऱ्याच घटना समोर येतील, परंतु सगळं पारदर्शकपणे झालं पाहिजे आणि पारदर्शकपणे सगळं समोर आलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या घटनेतला सगळ्यात महत्त्वाचा दुवा हाच आहे की पारदर्शक गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मित्रांनो, या सगळ्या अपडेटविषयी आपण नेहमीच पहिल्यापासून बोलत आलेलो आहे. यातून एकच विषय, संतोष देशमुख सरांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, चांगली माणसं वाचली पाहिजेत, चांगल्या माणसांचा या जगाला, या देशाला, या आपल्या राज्याला आणि आपल्या जिल्ह्याला, तालुक्याला, गावाला खरंच अशा चांगल्या लोकांची गरज असते. त्याच्यामुळे या संतोष देशमुख सरांच्या मृत आत्म्याला शांती लावायची असेल तर आपल्याला हे सगळे गुन्हेगार त्या ठिकाणी सापडले पाहिजेत. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे? विष्णू चाटे सापडल्यानंतर सुद्धा प्रकरण हे निवळलंय की अजून प्रकरणामध्ये गुंता वाढलाय, हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.